नमस्कार मित्रांनो, आयुर्वेदिक औषधांचा आपल्या लैंगिक समस्यांसाठी आपण चांगल्यात चांगला वापर करून घेऊ शकतो. पण खरोखर ते औषधी आपल्याला प्युअर फॉर्ममध्ये जर भेटतील तर आयुर्वेदिक औषधांचे जे काही गुण असतील ते तुम्हाला चांगल्या प्रकारे मिळू शकतात. आणि याच विषयी आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देत आहे की कोणते आयुर्वेदिक औषधी चांगले असतात आणि कोणते कंझ्युम करायला पाहिजे, त्याच्याविषयी आज आपण थोडक्यात माहिती घेऊया. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने मार्गदर्शन करीत आहे आणि माझ्या क्लिनिकमधून काउन्सिलिंग करून तुम्हाला चांगल्यात चांगलं ट्रीटमेंट देण्याचा नेहमी प्रयत्न करीत असतो. खरोखर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना पाठवा. मित्रांनो, तसे तर आयुर्वेदिक औषधी म्हटलं तर आपल्या म्हणजे देशामध्ये भरपूर आयुर्वेदिक कंपन्या आहेत, भरपूर औषधी आहेत, पण यांची प्युअरिटी किती आहे, हे किती प्युअर आहेत, हे कोणत्या कंपनी चांगली बनवून घेतलेली आहेत किंवा चांगली बनलेली आहेत, याला पण चांगले गुण येण्यासाठी तुम्हाला कंपल्सरी हे बघणं गरजेचं आहे की त्याची क्वालिटी आणि क्वांटिटी किती चांगली आहे. जर तुम्हाला नपुसंकता, Shigrapatan सारखे आजार असतील किंवा काही हस्तमैथुनामुळे कमजोरी आली असेल किंवा स्वप्नदोषामुळे तुम्हाला दिवसभर थकवा वाटत असेल तर खरोखर तुम्हाला सांगतो की आयुर्वेदिक औषधी ही विना साईड इफेक्ट, विना दुष्परिणाम चांगल्या प्रकारे तुम्ही कंझ्युम करून चांगल्या या आजारावर चांगलं स्वतः उपचार करू शकता. पण मला असं वाटतं की डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार किंवा डॉक्टरांच्या क्लिनिकमधून जर औषधी घेतली तर मला वाटतं कुठे ना कुठे ते प्युअर फॉर्ममध्ये भेटतील. कारण की ऑनलाईन जर तुम्ही औषधी मागवत असाल तर त्यांचा जो आपला पेशंट आणि डॉक्टरचं जे नातं असतं ते नातं ते जप जपताना दिसून येत नाही. कारण हे नातं खूप महत्त्वाचं असतं. मी जर माझ्या पेशंटला चांगलं ट्रीटमेंट दिलं तर तो अजून दोन लोकांना सांगेल, अजून तो माझ्याकडे दोन पेशंट पाठवू शकतो. म्हणून डॉक्टर जे लोकं असतात की ते त्यांच्या क्वालिटीकडं, क्वांटिटीकडं चांगलं लक्ष देतात आणि चांगल्या कंपनीकडून औषधी बनवून घेतात. जसं की आता माझ्या क्लिनिकमध्ये अल्फाजेन किंवा व्हिगोमॅक्स ह्या कॅप्सूल आहेत. याच्यामध्ये प्युअर फॉर्ममध्ये मकरध्वज आहे, लोहभस्म आहे, शतावरी आहे, सफेद मुसळी आहे, त्याच्यानंतर शिलाजीत आहे. हे जे काही सगळे गोकुलची आहे, म्हणजे असं जे काही कंटेंट असतात, जे आयुर्वेदिक कंटेंट जे असतात ते प्युअर फॉर्ममध्ये आम्ही स्वतः परचेस करून आणि ह्या चांगल्या कंपनीकडून बनवून घेतो आणि चांगल्यात चांगले रिझल्ट द्यायचा आमच्या पेशंटसाठी आम्ही प्रयत्न करत असतो. जर तुम्हाला आयुर्वेदिक औषधी चांगले पाहिजे असतील तर तुम्ही केव्हाही माझ्या क्लिनिकला येऊ शकता आणि ह्या आयुर्वेदिक औषधांचा तुमच्या laingik samsya सॉल्व्ह करण्यासाठी तुम्ही याचा वापर करू शकता. धन्यवाद मित्रांनो.